परिषद घेण्याचे कारण?
आजच्या पत्रकार परिषदेचा आणि आमच्या मागण्यांचा जो काही विषय आहे तो शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही आहे आणि याला जबाबदार हे सरकार पुरस्कृत आणि कारखाना पुरस्कृत ज्या वेगवेगळ्या शेतकरी संघटना झाल्यात, हे शरद जोशींची संघटना फोडण्याचं पाप ज्याने ज्याने केलं आहे ते सगळे जबाबदार आहेत आणि हे शरद पवार याच्यासाठी जबाबदार आहेत. शरद पवार, राजू शेट्टी या लोकांनी या SMPचा कायदा बदलला, FRPचा कायदा आणला. त्या FRPच्या कायद्यात 14 दिवसात पैसे दिले नाही तर फौजदारीची तरतूद नाही आहे. याच्यामध्ये उपपदार्थाचे 50% रक्कम दिली पाहिजे, त्याची तरतूद पूर्वीच्या कायद्यात होती, ती याच्यातली काढून टाकलेली आहे. आणि त्यामुळं गेले 15-16 वर्ष झाली, 2010ला जो 2400-2500 रुपये भाव मिळाला, त्याच्यानंतर आज 15 वर्ष झाली 25 आलं, तरी पण अजून 2000, 2500, 3000, 3500 याच्यामध्येच दर घुटमळतो आहे. याच्याकडं मी 50 वर्षाचा तुम्हाला रेकॉर्ड दिलेला आहे की दर 10 वर्षांनी ऊसाचे दर दुप्पट होत आलेत. दरवर्षी 10% ऊसाचा दर वाढत राहिला, परंतु हे वाढत नाही, याचं कारण हे सरकारचं धोरण आहे. तेव्हा ह्या जो साखरेचा विषय चाललेला आहे, तर साखर आयुक्तालयाचं नाव आम्ही 6 डिसेंबरला मोर्चा काढून पुण्याला बदलणार आहे. त्याचं ऊस आयुक्तालय झालं पाहिजे आणि ऊस आयुक्तालय झाल्याशिवाय तिथं ऊसाचा हिशेब होणार नाही. ऊसाच्या उत्पादन खर्चावर आम्हाला 5,000, 7,000, 7,500 रुपयाचा भाव हा मिळाला पाहिजे. आज वाढलेलं डिझेल असेल, खतं असतील, या सगळ्याचा हिशेब केला तर शेतकरी अडचणीत आहेत. तर हे जे काय लुटूपुटूच्या लढाया चालवल्यात त्या इतर शेतकरी संघटना, कोण 3200, कोण 3500 म्हणतोय, कोण 3750 म्हणतोय, हे सगळं साफ चुकीचं आहे. शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालवण्याचं काम करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तरुण पोरांचे लग्न व्हायला तयार नाहीत. आज शेतीमालाला भाव नाही. हे शरद पवारांचं धोरण हेच तरुण पोरांचे लग्न न होण्याला जबाबदार आहे. तेव्हा या सगळ्याच्या विरोधी आम्ही 6 डिसेंबर या दिवशी, 6 डिसेंबर हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा स्मृती दिवस आहे. घटनाकार आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मृती दिवस आहे. तर हा 6 डिसेंबरचा मुहूर्त गाठून पुण्याला आम्ही साखर आयुक्तालयाचं नाव बदलणार आणि तिथं ऊस आयुक्तालय असं करणार, ही आज आमची घोषणा आहे.
5,000 रुपये तुम्ही ऊस भाव द्यायची मागणी केली, शक्य आहे का ते?
आज त्याच्यात काय शक्य नाही, सगळं शक्य आहे. मी मागचं 50 वर्षाचा हिशेब ठेवला ना तुमच्या पुढं, दर 10 वर्षाला ऊसाचा दर दुप्पट होतोय. 2010 साली जर 2500 आहे तर 2020 साली 5000 व्हायलाच पाहिजे. आज आता 25 आलं, आज तर 7,500 रुपये व्हायला पाहिजे. आणि तेवढ्याचा साखरेचा दर किती आहे, अल्कोहोलचा किती आहे, देशी दारूचा किती आहे, विदेशी दारूचा किती आहे, या ऊसावर कर किती आहे, हे जर तुम्हाला सांगितलं तर ऊसावरचा कर 1 टनाला राज्य आणि केंद्र सरकार 4000 रुपये घेत आहे.
ऊसाचा कर केंद्र आणि राज्य सरकार एका टनाला 4000 रुपये घेत आहे. मेहनत करे मुर्गा अंडा खाए फकीर अशी ही परिस्थिती आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्याला 3,500-5,000 द्यायला नाही आणि तुम्ही 4000 रुपये काही न करता कर रूपाने घेता. शरम वाटायला पाहिजे राज्यकर्त्यांना.
एक तर साखर कारखानदारी अडचणीत आहे असं सांगितलं जातं आणि 5-5 हजार कसा देता येईल भाव?
आणि मग हे भडवे दर 5 वर्षाला 2 हे बघा, हे अडचणीत आहे म्हणणारे नवे नवे कारखाने कसे काढतात एवढं सांगा. एका एकाच्या कारखान्याकडं आता 10-10 कारखाने झालेत, 5-5 कारखाने, 20-20 कारखान्याचे मालक झालेत.
तुम्ही आता
आता तुमच्या पत्रकारांनीच ते बोत्रेचं सांगितलं, 16-17 कारखाने तयार झाले. कुठला आला पैसा तयार? परवडत नाही, चालत नाही, कारखानदारी अडचणीत आहे म्हणून शेतकऱ्याला सांगता तुम्ही रोज नवे कारखाने काढता, पिठाच्या गिरण्या काढल्यासारखे कारखाने काढताय, कळत नाही लोकांना हे.
बोत्रे पाटलांनी सहयोग तत्वावर चालवायला घेतलाय कारखाना सहकार शिरोमणी.
दादा बोत्रे पाटील
हो ना, मग त्यांनी चालवायला घेतलं म्हणजे आता कुणाचे तरी बंद पडले म्हणतात, का बंद पडले?
नाही, तुम्ही आता सांगितलं की ते एक सामान्य व्यक्ती होता.
होय,
या एक सामान्य व्यक्ती एवढे साखर कारखाने कसा घेऊ शकतो? त्या पाठीमागं कोण, कुणाचा आदेश आहे?
आता शोधायला पाहिजे ना याच्या मागं कोण आहे. मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, त्यांच्याकडनं त्याला मलिदा सगळा. कुठलाही कारखाना बंद पडला की हा आम्ही कर्ज फेडतो तुझे, द्या तिकडं. अरे तुम्ही कर्ज फेडता, मग त्या कारखान्याच्या शेतकऱ्यांचा सभासदांनी जे वर्गणी करून उभा केला कारखाना, त्यांच्या पैशाचं काय? त्यांचे ऊसाचे बिलं अडकल्यात त्या कारखान्याकडे, त्या बिलांचं काय? कारखाना घ्यायचा ताब्यात कशाला? बँकेच्या कर्जासाठी. ते बी बँकेचं 300 कोटीचं कर्ज 30 कोटीवर आणि 20 कोटीवर भागवताय आणि कारखाना आपल्या मित्राच्या घशात घालताय. इथं आम्हीच शेतकऱ्यांनी 10-10 हजार रुपये शेअर घातले, ते पैसे गेले बोंबलत आमचे. आज आमचे ऊसाचे पैसे तिथं अडकलेत, अजून मिळाले नाहीत, ते गेले. कामगारांचे पगार झालेले नाहीत, बोनस मिळाले नाहीत, ते पैसे त्यांचे बोंबलत गेले. त्याचा हिशेब कोण करायला तयार नाही. हे बोत्रे करत नाही, देवेंद्र करत नाही. काय होणार मग शेतकऱ्यांचं आणि बाकीच्यांचं? वाट लावली आहे सगळ्या लोकांनी. आणि कारखानदारी परवडत नाही म्हणायचं, मग घेता कशाला? परवडत नाही, त्यात नफा नाही, तर मग त्या धंद्यात जाता कशाला तुम्ही?
दादा, एक महत्त्वाचा विषय असा आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी बऱ्याच वर्षापासूनची मागणी पण होते आहे आणि प्रामुख्याने ही निदर्शनास होते की शेतकऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या संघटना झाल्यात महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे शेतकरी संघटित होत नाही आणि त्यामुळं हे राजकारण्यांचा अशा पद्धतीनं फावत आहे. ह्याच्या संदर्भात काय तुम्हाला काय व्यक्त होता येईल का या संदर्भात?
नाही, याच्या संदर्भात काय सरळ सरळ राजकारण्यांनी ज्यांना लेटर पॅड छापण्यापासून गाड्या घेण्यापासून सगळ्याला पैसा पुरवलेला आहे, म्हणून संघटना झाल्या त्या.
या संघटना काढल्याबद्दल राजू शेट्टीला आमदार केलं, पुन्हा 2 टर्मला खासदार केलं, सदा खोतला आत्ता काढला आमदार केला, 2 टर्म आमदार आहे, मध्ये तर मंत्रीच केला त्याला. हे आमचं मी बिल्ल लावलेले हे लोक आहेत हो. या लोकांना तुम्ही मंत्री आणि आमदार करताय म्हणजे काय, माझी ताकद कमी करण्यासाठी करताय, पण अशाने होणार नाही. मी अशा आता पुन्हा आम्ही नवे सहकारी गोळा करून सुरू करतोय.
आता शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही? आता त्या आंदोलन
शेतकऱ्यांनी या लोकांच्या हे जे काही शरद जोशींच्या संघटनेपासून बाजूला होऊन ज्यांनी संघटना वेगळ्या वेगळ्या काढलेल्या आहेत ना, त्यांच्या नादी लागू नका. तुम्ही आता 7,500 रुपयाचा ऊसाचा भाव मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी हे साखर आयुक्तालय नसून हे ऊस आयुक्तालय झालं पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये गन्ना कमिशनर आहे, पंजाबमध्ये गन्ना कमिशनर आहे आणि इथंच साखर शुगर कमिशनर कशाला पाहिजे? तर हे सुद्धा गन्ना कमिशनर व्हायला पाहिजे आणि ऊसाचा उत्पादन खर्चावर आधारित भाव मागितला पाहिजे. आजच्या डिझेलचे, खताचे हे सगळे भाव लक्षात घेतले तर टनाला 7,500 रुपये मिळायला काय अडचण नाही आहे, हे लक्षात ठेवा.